फॉर्म 15जी किंवा 15h देऊन सुद्धा अनेकदा पोस्टात किंवा बँकेमध्ये TDS कापला जातो, अशी अनेक जणांची तक्रार असते. मग ती गुंतवणूक पोस्टाच्या बचत योजनांमध्ये असो किंवा बँकेच्या आवर्ती ठेव किंवा मुदत ठेवीमध्ये असो, TDS तर त्याच्यावर हमखास कापला जातोच. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत याचं नेमकं कारण काय आहे. बचत योजनातून मिळणाऱ्या व्याजावर TDS कापला जाण्याचं प्रमुख कारण म्हणजे जर तुमचं व्याज ठराविक मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर TDS कपात केली जाते. ही मर्यादा सामान्य नागरिकांसाठी 40,000 आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 50,000 रुपये आहे. थोडक्यात, जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुमचं एका बँकेत किंवा एखाद्या बँकेच्या सर्व शाखांमध्ये मिळून असलेल्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात 50,000पेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर बँकेकडून TDS कापला जातो. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक नसाल, म्हणजे तुमचं वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल आणि तुम्हाला एका बँकेत किंवा एखाद्या बँकेच्या सर्व शाखांमध्ये मिळून असलेल्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात 40,000 रुपयांपेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर बँकेकडून TDS कापला जातो. ही TDS कपात टाळायची असेल तर तुम्ही फॉर्म 15जी किंवा form 15h बँकेत किंवा पोस्टात जमा करून TDS कपात टाळू शकता. फॉर्म 15जी 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांनी आणि form 15h 60 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या ठेवीदारांनी भरायचा असतो. पण हे फॉर्म 15जी किंवा 15h जमा केले तरीसुद्धा बँक किंवा पोस्टात TDS कापला जातो, कारण TDS कपातीसाठी अजून एक नियम आहे, तो म्हणजे जर तुमचं उत्पन्न करपात्र होत असेल तर फॉर्म 15जी किंवा 15Hचा उपयोग होत नाही. करपात्र उत्पन्न म्हणजे आजच्या विषयानुसार तुम्हाला बचत योजनांमधून मिळणारं व्याज एका आर्थिक वर्षात 2.5 लाखांपेक्षा जास्त होत असेल तर त्या व्याजावर TDS कपात करावीच लागते. उदाहरणार्थ, जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकांनी पोस्टात ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत 30 लाखांची गुंतवणूक केली तर त्यांना एका वर्षात 2,46,000 रुपये एवढं व्याज मिळतं. इथं तुम्ही फॉर्म 15जी किंवा 15h भरून TDS कपात टाळू शकता. पण जर त्या ज्येष्ठ नागरिकांनी अजून एखाद्या योजनेत, समजा पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत सुद्धा गुंतवणूक केली असेल आणि त्या योजनेत वर्षाला 5,000 जरी व्याज मिळत असेल तरी तुमच्या पोस्टाच्या मुदत ठेव योजनेत मिळणारं व्याज अधिक ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत मिळणारं व्याज मिळून 2,51,000 रुपये होईल, म्हणजे वर्षाला 2.5 लाखांपेक्षा जास्त होईल. अशा बाबतीत तुम्हाला फॉर्म 15जी किंवा 15Hचा काहीही उपयोग होत नाही, कारण तुमचं उत्पन्न करपात्र आहे आणि करपात्र उत्पन्न असेल तर 15जी किंवा 15h फॉर्मचा उपयोग होत नाही. त्या बाबतीत TDS कपात करावीच लागते. मात्र कधीकधी व्याजाचं उत्पन्न करपात्र होत नाही आणि फॉर्म 15जी किंवा 15h देऊन सुद्धा TDS कपात केली जाते. याचं कारण म्हणजे तुम्ही फॉर्म 15जी किंवा 15h मध्ये दिलेल्या माहितीमध्ये काही त्रुटी किंवा विसंगती असू शकते, त्यामुळे TDS कपात होऊ शकते. किंवा तुम्ही फॉर्म 15जी किंवा 15h उशिरा दिला तरी सुद्धा TDS कपात होऊ शकते.
त्यामुळे शक्यतो form 15g किंवा 15h एप्रिलमध्येच देत चला किंवा जिथं तुम्ही गुंतवणूक केली असेल तिथे याबाबतीत विचारून बघा, तिथले कर्मचारी तुम्हाला याबाबतीत योग्य ते मार्गदर्शन करू शकतील. आणि समजा तुमच्या ठेवींवरील व्याजावर टीडीएस कपात झालीच तर तुम्हाला आयकर विवरणपत्र किंवा इन्कम टॅक्स रिटर्न भरून TDSची कपात झालेली रक्कम परत मिळवता येते. तर मंडळी, आज आपण form 15g किंवा 15h देऊन सुद्धा टीडीएस कपात का होते याची माहिती घेतली. याबाबत तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ आणला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.